आदरणीय दादा या ठिकाणी कुपोषणासाठी एकूण आठ मागण्या त्यांनी शासनाकडे मांडल्या होत्या त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांनी चार मागण्या ज्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक सकारात्मकता या ठिकाणी दाखवलेली आहे आणि म्हणजे जिल्हाधिकारी पातळी राज्याचे म्हणजे सी एम साहेबांचे श्रीकर परदेशी साहेब जीए डी विभाग त्यांच्याकडेच आहे जनरल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट जनरल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट कडून या ठिकाणी मान्यता घेऊन या ज्या चार मागण्या आहेत त्यापैकी याच्यामध्ये माननीय या न्यायमूर्ती शिंदे साहेब समितीने राज्यभर तातडीने कोणबी नोंदण्याचं जे काम सुरू केलेलं आहे त्याच्या बाबतीतली जी आपली मागणी होती परिस्थिती त्यामध्ये कुणबी नोंदी शोधण्यासाठी माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ देण्यासाठी मान्यता देण्याची कार्यवाही सुरू आहे ती देण्यात येईल तसेच गॅजेटच्या बाबतीत गॅजेट इयरच्या बाबतीमध्ये आदरणीय दादांनी या ठिकाणी मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियर तपासून माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीकडून त्याबाबतचा अहवाल घेऊन उचित कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं क्लिअर कट आश्वासन हे त्यामध्ये दिले आता त्यामध्ये दादांनी औन संस्थान सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅजेटियर या बाबतीतला उल्लेख आलाय मुंबईमध्ये चालू आहे राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीत जरी प्रचारात असले तरी सुद्धा त्यांनी स्वतः सर्व प्रस्ताव मागून घेऊन त्याच्यावरती मान्यता दिलेली आहे दोन तीन म्हणजे महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस फक्त माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार तपासून मागे घेण्याबाबत उचित उचित कारवाई करण्यात येईल याचा अर्थ फक्त ज्या काही केसेस हायकोर्टा म्हणजे हायकोर्टाला विचारावं लागतं सरकारने जरी मनाने म्हणलं मन की आम्ही माघार घेतो हो। तरी हायकोर्ट त्याला परमिशन देत नाही म्हणजे ज्याच्यामध्ये तीनशे सात चाळपोळ असेल किंवा गंभीर स्वरूपाची घटना असेल या वगळता बाकी सर्व केसेस शासनाने माघार घेण्याबाबत या ठिकाणी सकारात्मकता दाखवलेली आहे नंतर चार कुणबी प्रमाणपत्र <coughs> कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी म्हणजे ही मागणी सातव्या क्रमांकाची मागणी आदरणीय दादानी या ठिकाणी केली होती त्याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर स्थापन केलेल्या कक्षामार्फत कार्यवाही चालू राहील व त्यास गती देण्यात येईल कारण दादांनी त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की हे जरा काम थंडावल्यासारखं झालंय त्याच्यामध्ये वस्तुस्थिती होती परंतु आता त्यास गती देण्याचं आश्वासन राज्य शासनाने या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे वरील बाबी विचारात घेता शासनाचे असे मत आहे की आता आपल्या मागण्यांची शासनाने दखल घेतलेली असल्याने म्हणजे आदरणीय दादांची आपण दिनांक पंचवीस एक दोन हजार पासून सुरू केलेले आमरण उपेशन उपोषण मागे घ्यावी ही विनंती शासनाच्या वतीने ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि यास्तव आम्ही ही सर्वजण दादांना विनंती करतो की शासनाच्या या विनंतीचा आपण विचार करावा आणि प्रचंड तब्येत तुमची खराब आहे आपली आम्हाला सर्वांना समाजाला आणि राज्याला आवश्यकता आहे म्हणून आमच्या सर्वांची विनंती कारण आठ मागण्या केल्या जवळपास चार मागण्या या आपल्या शासनाने त्या होकार दिलेला आहे हे या ठिकाणी स्पष्ट आहे आणि आम्ही नाही हे लेखी पत्र माननीय कलेक्टर साहेब हे दादांना या ठिकाणी देणार